वरळीच्या रस्त्यावर मराठी दाम्पत्याला चिरडणारा मिहीर शहा कुठे आहे? सुरत की गुवाहाटीला? संजय राऊतांचा शिंदे फडणवीसांवर हल्लाबोल. मुंबईत हिट अँड रन करून पळालेला मिहीर शहा सुरतमध्ये आहे की गुवाहाटीमध्ये आहे, असा थेट संजय राऊत यांनी केलेला आहे. तसेच एका मराठी महिलेला दारूच्या नशेत गाडीखाली चिरडून हा कोणी मिहीर शहा मुंबई पोलिसांच्या हातातून निसटतो कसा, असाही प्रश्न संजय राऊत यांनी विचारलाय. वरळी हिट अँड रन प्रकरणावरून संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह संपूर्ण शिंदे गटावर टीकेची झोड उठवली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत म्हणाले, वरळी हिट अँड रन प्रकरणातला मुख्य आरोपी आणि त्याचे वडील यांच्याशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे घनिष्ठ संबंध आहेत असं मला कळालंय. त्यांचे व्यावसायिक संबंध आहेत, त्यांच्या पक्षाचे ते उपनेते आहेत. पोलिसांनी त्यांना अटक कशी केली? पोलिसांनी त्यांना अटक करून मोठा गुन्हा केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या माणसाला खून केल्यानंतर अटक कशी काय होऊ शकते? मुख्य आरोपी कुठे आहे? फरार आहे ना त्यांचा मुलगा. एका मराठी महिलेला दारूच्या नशेत गाडीखाली चिरडून हा कोणी मिहीर शहा मुंबईच्या हातातून सुटतो कसा? कुठे गेलाय तो? सुरत की गुवाहाटी? कुठं ठेवलाय त्याला? सुरतला की गुवाहाटीला लपवलंय? असा खुलासा मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीसांनी करायला हवा, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
हिट अँड रन केसमध्ये तुम्ही असं म्हणताय की जे दोषी आहेत त्यांची जवळीक मुख्यमंत्र्यांची आहे असं तुम्ही म्हणताय का?
हो, पण त्यात लपवण्यासारखं काय आहे? हिट अँड रन केसमधला जो मुख्य आरोपी, त्याचा मुलगा, हे मुख्यमंत्री eknathshinde यांच्याशी अत्यंत घनिष्ठ संबंधित आहेत. माझ्या माहितीप्रमाणे त्यांचे व्यावसायिक संबंध आहेत, ठाणे जिल्ह्यातले आहेत, त्यांच्या पक्षाचे ते उपनेते आहेत असं मला कळलं. त्याच्यामुळे ते 24 तासात काय त्यांना अटकच कशी केली पोलिसांनी? पोलिसांनी त्यांना अटक करून गुन्हाच केलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या माणसाला अटक होते खून करून. कुठे आहे मुख्य आरोपी? फरारी झालाय ना त्यांचा मुलगा. एका मराठी महिलेला चिरडून गाडीखाली दारूच्या नशेत हा कोणी मिहीर शहा हा मुंबई पोलिसांच्या तावडीतून सुटतो कसा? कुठे गेलाय तो? सुरतला गेलाय की गुवाहाटीला गेलाय, लपवलाय? आरोपी, मुख्य आरोपी हा सुरतला पळून गेलाय, त्याला ठेवलाय की गुवाहाटीला लपवलाय? याचा खुलासा मुख्यमंत्र्यांना आणि devendrafadnavis यांनी करायला हवा. वरळीच्या रस्त्यावर ज्या प्रकारे रक्तपात झाला, हिंसाचार झाला, गाडीखाली चिरडली गेली एक दाम्पत्य, मराठी कोळी दाम्पत्य, त्याला कोण जबाबदार आहे? दारूच्या नशेत हे काय चाललंय? या मुंबई महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था आहे की नाही? पण ती नाही हे मला खात्रीनं सांगावं असं वाटतंय.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.